नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, माझ्या पाठीमागं तुम्ही हा जो गहू बघताय तर शंभर टक्के ओंबी अवस्थेमध्ये गहू आलेला आहे आणि भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचं जे काही गव्हाचं पीक आहे तर ते अशा कंडिशनमध्ये सध्या आहे आणि सध्या वातावरणात बदल होतोय, म्हणजे चार पाच दिवस चांगल्या प्रकारची थंडी सुटते आणि परत उष्णतेमध्ये वाढ होते आणि या वातावरण बदलाचा फटका आपल्या गव्हाच्या पिकाला मोठ्या प्रमाणात बसत असतो. शेतकरी मित्रांनो, गव्हाच्या पिकाला वाढीसाठी जे वातावरण पाहिजे ते पोषक वातावरण नसल्यामुळे गव्हाच्या पिकाची अशा कंडिशनमध्ये एक समान वाढ होत नाही, ओंबीची लांबी त्या ठिकाणी चांगली होत नाही, त्याच्यातील दाण्याचं पोषण चांगलं होत नाही. मग अशा कंडिशनमध्ये भरपूर सारे कृषी सल्लागार शेतकऱ्यांना वेगवेगळे पी जी आर फवारणीसाठी रिकमेंड करतात, टॉनिकच्या फवारण्या सांगतात. शेतकऱ्यांचा जो काही खर्च आहे तर तो मोठ्या प्रमाणामध्ये अशा फवारण्यामुळे त्या ठिकाणी वाढला जातो. परंतु खरंच अशा कंडिशनमध्ये शेतकरी मित्रांनो गव्हाच्या पिकाला उत्पादन वाढीसाठी पी जी आर किंवा टॉनिक फवारणीचा फायदा होतो का, त्याचा उत्पादन वाढीमध्ये कितीपत फायदा होतो, किंवा मग अशा कंडिशनमध्ये शेतकरी मित्रांनो गव्हाच्या पिकाची एक समान वाढ होण्यासाठी, ओंबी लांबण्यासाठी आणि त्याच्यातील दाण्याचं चांगलं पोषण होण्यासाठी नेमकी आपण कोणतं काम करायला पाहिजे, कोणतं नियोजन आपल्याला अशा वेळेस करणं गरजेचं आहे. तर अतिशय स्वस्तातली फवारणी मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, त्यासोबत एक खत व्यवस्थापन सुद्धा आपल्याला अशा वेळेस करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, गहू पीक आपलं ज्यावेळेस पोटरा अवस्थेत किंवा ओंबी अवस्थेत आहे तर अशा वेळेस शेतकरी मित्रांनो गव्हाच्या पिकाची जी काही ओंबी आहे तर शेतकरी मित्रांनो ह्या ओंबीची लांबी वाढण्यासाठी आणि या ओंबीतील जे काही दाणे आहे तर या दाण्याचं चांगलं पोषण होण्यासाठी आणि गव्हाच्या पिकामध्ये एक समान वाढ होण्यासाठी अशा वेळेस शेतकरी मित्रांनो आपल्याला कोणत्याही पी जी आर किंवा टॉनिक फवारणी करण्याची त्या ठिकाणी गरज नाही. तर सगळ्यात पहिला मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो तो म्हणजेच पोटरा अवस्थेत किंवा ओंबी अवस्थेत म्हणजे तुमच्या गव्हाच्या पिकामध्ये तीस ते चाळीस टक्के ओंब्या ज्या वेळेस निघायला लागतात तर अशा वेळेस शेतकरी मित्रांनो तुम्हाला गव्हाच्या उत्तम वाढीसाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजेच खत व्यवस्थापनाचा. तर अशा वेळेस शेतकरी मित्रांनो तुम्हाला एकरी वीस ते पंचवीस किलो युरिया हा गहू पिकाला देणं तिथं गरजेचं आहे. कारण शेतकरी मित्रांनो ही ओंबी लांबण्यासाठी, गव्हाची वाढ होण्यासाठी आणि याच्यातील जे काही दाणे तर त्या दाण्याला अन्नद्रव्य म्हणजे पुरवण्यासाठी गव्हाचं पीक आपलं त्या ठिकाणी हिरवं असणं गरजेचं आहे. म्हणजे अशा वेळेस पिकाला नत्राची त्या ठिकाणी अत्यंत गरज असते शेतकरी मित्रांनो. त्यामुळे आपल्याला अशा अवस्थेमध्ये सर्वप्रथम पंचवीस किलो युरिया एका एकरसाठी त्या ठिकाणी द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला गव्हाच्या पिकामध्ये म्हणजे ओंबी अवस्थेत याच्यातले जे काही दाणे तर या दाण्याचं चांगलं पोषण होण्यासाठी पोटॅशयुक्त खत आपल्याला फवारणीतून त्या ठिकाणी द्यायचं. तर फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो अशा वेळेस एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक म्हणजे जेणेकरून तांबेरा वगैरे गव्हाच्या पिकामध्ये येणार नाही, रस शोषण करणारी कीड म्हणजे ज्याच्यामध्ये काळा मावा वगैरे जो असतो तर तो येणार नाही, त्यासाठी एक चांगल्या प्रकारचं कीटकनाशक आणि एक विद्राव्य खत याची सुद्धा आपल्याला अशा वेळेस तिथं फवारणी करून घेणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, फवारणीमध्ये आपल्याला एक तर तुम्ही तेरा झिरो पंचेचाळीस या विद्राव्य खताचा प्रति वीस लिटरच्या पंपसाठी शंभर ग्रॅमप्रमाणे वापर करू शकता किंवा मग शेतकरी मित्रांनो याला पर्याय म्हणून तुम्ही झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा फवारणीत वापर करू शकता प्रति वीस लिटरच्या पंपसाठी शंभर ग्राम. त्यासोबत एक चांगल्या प्रकारचं आपल्याला त्या ठिकाणी बुरशीनाशक घ्यायचं आहे. तर बुरशीनाशकामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही साध्यातलं साधं बुरशीनाशक घेतलं तरी त्या ठिकाणी चालणार. तुम्ही एम पंचेचाळीस घेऊ शकता शेतकरी मित्रांनो चाळीस ग्राम वीस लिटरसाठी, साप पावडर घेऊ शकता तीस ते पस्तीस ग्राम वीस लिटरसाठी, किंवा मग जे काही होशी नावाचं फंगीसाईड आहे बुरशीनाशक तर ते सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही तीस ते पस्तीस एम एल प्रति वीस लिटरच्या पंपसाठी किंवा चाळीस एम एल सुद्धा त्याचं प्रमाण त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो मावा नियंत्रणासाठी म्हणजे काळा मावा, इतर रसशोषण करणारी कीड जर तुमच्या गव्हाच्या पिकामध्ये दिसत तुम्हाला असेल तर अशा वेळेस तुम्ही एक साध्यातलं साधं कीटकनाशक फवारणीमध्ये घेऊ शकता. मग याच्यामध्ये तुम्ही प्रोफेक्स सुपर घेऊ शकता शेतकरी मित्रांनो तीस ते पस्तीस एम एल प्रति वीस लिटरसाठी, किंवा मग घरडा कंपनीचं हमला पाचशे पन्नास या कीटकनाशकाचा सुद्धा तुम्ही फवारणीमध्ये वापर करू शकता चाळीस एम एल प्रति वीस लिटरच्या पंपसाठी. किंवा मग शेतकरी मित्रांनो तुम्ही इमामॅक्टिन बेन्झॉइटचा सुद्धा अशा कंडिशनमध्ये वापर करू शकता, परंतु इमामॅक्टिन बेन्झॉइट तुम्हाला थोडंसं महाग जाईल शेतकरी मित्रांनो, त्याच्यापेक्षा तुम्हाला प्रोफेक्स सुपर आणि हमला पाचशे पन्नास हे स्वस्तात जाणार आहे. आणि एक विद्राव्य खत त्यामध्ये तुम्हाला मी जसं सांगितलं झिरो तेरा झिरो पंचेचाळीस किंवा मग झिरो झिरो पन्नास दोन्हीपैकी कोणतंही एक. तर एकंदरीत जी काही तुम्हाला फवारणी करायची तर स्वस्तातली फवारणी करायची शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं तुम्हाला पी जी आर घेण्याची गरज नाही आहे. आणि पी जी आरचा गहू उत्पादन वाढीसाठी किंवा गव्हाच्या एक समान वाढीसाठी अशा कंडिशनमध्ये फायदा होत नाही शेतकरी मित्रांनो. त्यामुळे उगाचच आपल्याला जास्तीचा खर्च करू नका आणि दुकानदार आणि कंपन्याचे खिसे भरण्यापेक्षा शेतकरी मित्रांनो स्वस्तातली फवारणी करा, त्याचा तुम्हाला छान प्रकारे त्याच ठिकाणी रिझल्ट येईल. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवायला विसरू नका आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.